बीड जिल्ह्यात 2 दिवस धुवाधार पाऊस झाल्याने शेती पिकांना फटका बसला असून शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. बीड, आष्टी, गेवराई, परळी, माजलगाव या भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. गेवराई मतदारसंघातील राक्षस भुवन परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन स्वतः उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली. यावेळी तात्काळ जिल्हा प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेशही देण्यात आले.
बोला ना.
आमची नुकसान झाली शेती आमची
जरा छत्री द्या ना ताईंच्या
नको.
हा आहे आहे आहे. थोडं हालचालीला नीट केलं तर चांगले पैसे होते.
16-17 महिने
पण त्याच्या आधी दिसतं ना
एकाच मालकाचं एक कोळपकरची 80 एकर जमीन आहे. त्यांनी 18 एकर जे त्या सोलरला दिलेली आहे आणि बाकीची कापूस लावली.
ते बगळे फिरतायत का? कलेक्टर कुठे?
तहसीलदार.
नाही, कलेक्टर मला म्हणले की तुम्ही इथं जावा. आम्ही त्या पलीकडे ऊस आहे काय?
हा, ऊस आहे. पलीकडे या प्लॉटच्या
इथं लवण आहे का एवढं का सगळेच?
नाही, आता असं जर पुढे गेलो तर हे 20 एकर आपलं 20 किलोमीटर असंच आहे हे सगळं. हे गमथडीचा 17-18 किलोमीटर
बरं, इतर वेळेस हे पाणी उताराने कुठे निघतं? असं खाली खाली
इथं नाला आहे.
इकडे नदी नाही, पण नदी तर इकडे.
नदी इकडे
ਪਿੱਛੋਂ ਲੈ, ਪਿੱਛੋਂ ਆ ਕੇ ਜਾਂ ਫੜ, ਛਾਤਾ ਫੜ, ਛਾਤਾ ਫੜ।
नाही, एक मिनिट दादा, हे इथं नाला येतोय, असंच खाली जातं, नदी जाते. हे रस्त्याचं काम आता
हा कितव्या दिवशीचा पाऊस आहे?
सर, आता लागोपाठ तिसरा दिवस आहे, 350 मिलीमीटर पाऊस झाला इथे आजचा धरून.
आजचा धरून आत्ता 5 वाजेपर्यंत
हा, आता 94 मिलीमीटर आहे आजच्या दिवसाचा, परवा 200 मिलीमीटर होता आणखी. हा, शनिवार 350 मिलीमीटर.
3 दिवसात
हो सर.
350 मिलीमीटर,
शिरूरला पण तसंच आहे, म्हणजे जवळजवळ 100-100चं अवरेज आहे.
4 त्रिक 12, 14 इंच.
आता केव्हीकेला ते प्रजनमापक यंत्र आहे पाठीमागे केव्हीके
आपलं तर 65 हे 65च्या पुढे झाले की अतिवृष्टी आपण
हो, अतिवृष्टी त्याच्या पुढे ते अतिवृष्टी आपण देतो.
3 दिवसापूर्वी एका मुसलमान
समजतो. आता आपण आज कॅबिनेटला निर्णय घेतला, त्यांचे सगळे व्यवस्थित पंचनामे करा आणि त्यांच्या त्यांच्या 7/12चे नंबर बिंबर द्या. आम्ही कोणाच्या हातात पैसे देणार नाही, डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या DBT म्हणजे अकाउंटला पैसे टाकणार आहे.
DBT वर अकाउंट.
पण त्यांचं जे काही कोंबड्या, जनावर, करडं, शेरडं, तुमच्या खोंड, घर, गोठे, काय काय
काही ठिकाणी विहिरीचं पण नुकसान झालं असेल ते पण.
नाही ना, ते सगळं कुठलं ठेवू नका.
पाईपलाईन गेलेलं आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी बलिदान दिलेल्या व्यक्तींच्या कुटुंबासाठी राज्य सरकारने आर्थिक मदत जाहीर केली असून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येक कुटुंबाला 10 लाख रुपये याप्रमाणे मदत मंजूर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सचिवालयाकडून 5 सप्टेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने हातगाव येथे तहसीलदार सुरेखा नांदे यांच्या उपस्थितीमध्ये इरापूर येथील गजानन देशमुख यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला.
काका, मुलगा देखील आहे, प्रशासनाने 10 लाख रुपये चेक दिले, काय वाटतं?
मुलगा गेला, पण आता या समाजातल्या कोणी आत्महत्या करू नये अशी माझी इच्छा आहे की मनोज जरांगे पाटील दादा आपल्या पाठीमागं आहेत. माझा मुलगा गेला पण समाजासाठी गेला, गड पण गेला, अशी परिस्थिती आमची झाली. आरक्षण कोणी आता आत्महत्या करू नये, कारण माझ्या कुटुंबात माझी आई म्हातारी आणि आम्ही दोघं नवरा बायको एक मुलगा असे आमचे कुटुंब असून आमच्यावर हा दुःखाचा डोंगर आहे आणि आमच्या घरातला कर्ता व्यक्ती गेल्यामुळे आम्ही आता ते सुधडीला म्हणजे आम्हाला सावरणारा कोणी शिल्लक राहिला नाही म्हणून दादा जरांगे पाटलाशिवाय.
भावना काही नाही. 2 वर्षापासून ज्या माणसांनी आमच्या उद्धवरावनी खांद्याला खांदा लावून या मराठा आरक्षणाच्या लढाईत वेळोवेळी हदगाव तालुक्यात सर्व टीमसोबत सहकार्य केलं, त्यांच्या मुलाने या आरक्षणाच्या सरकारच्या दिरंगाईमुळं आरक्षणाला पाठिंबा म्हणून त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं आणि त्यांच्यासाठी काल मनोजदादांनी मुंबईत जो 29 ऑगस्टचं आरक्षणा याचा आंदोलनाचा हत्यार उपसलं, त्यानंतर शासनाने नमून सर्व महाराष्ट्रातील बलिदान देणाऱ्या नवयुवकांना धनादेश वाटपाचा आदेश दिला. तरी पण आम्ही सर्व टीम आमच्या हदगाव तालुक्यातील आज 3-4 दिवस झाले इथं तहसीलला तळ ठोकून होतो, पण राजकीयदृष्ट्या त्याच्यात हस्तक्षेप करून आमच्या या उद्धवरावांना त्यांचा मुलगा जाऊनसुद्धा, समाजासाठी मुलगा जाऊनसुद्धा मध्ये राजकारण आणू लागले. आमचे मनोजदादा सोबतची सर्व अंगरक्षक टीम व आमचे जिल्ह्यातील आमची जिल्ह्याची टीम हे सर्वजण आज म्हणल्या म्हणल्या हजर झाले. आज तहसीलदार मॅडमने सर्व महसूल विभाग, शासन विभाग झुकून आज आम्हाला आमच्या दादांना चेक देऊन न्याय दिला.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनाच्या लढाईमध्ये आमच्या हदगाव तालुक्यातील इरापूर गावचा गजानन उद्धवराव देशमुख नावाचा आमचा नवतरुण मनोजदादाच्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये लढत असताना शासनाच्या निष्क्रियतेमुळे त्यांनी आपलं बलिदान देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी आहुती या ठिकाणी दिली. परंतु या शासन दरबारी न्याय मिळायला वेळ होता म्हणून जरांगे पाटलांनी जवळपास 5 दिवसाचं कडक आमरण उपोषण करून शासनाला घाम फोडला आणि शेवटी शासनाने या आत्मबलिदान कुटुंबाला 10 लाख रुपये देण्याचा निधी मंजूर केला. तो निधी देण्यासाठी सुद्धा आम्हाला संघर्षच करावा लागला. मागील 2 दिवसापासून आमच्या हदगाव तालुक्यातील मराठा सेवक नेहमी येऊन या तहसीलमध्ये येऊन आमचा संघर्ष केलेल्या बांधवांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत होते. पण शेवटी आज प्रशासन नमलं आणि मराठा सेवकांच्या हस्ते त्या कुटुंबाला 10 लाखाचा धनादेश सुपूर्द केला.
बार्शी तालुक्यातील आगळगाव मंडळामध्ये एका रात्रीत तब्बल 80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीकाठी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे आगळगाव, उंबरगे, कळंबवाडी, काटेगाव, खडकोणी यासह अनेक गावांचा बार्शी तालुक्याशी संपर्क तुटला आहे. या मुसळधार पावसाने ओढे नाले तुडुंब भरून वाहत असून शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे नुकसान पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नशेचे औषध देऊन त्याची विक्री करणारे रॅकेट पोलिसांनी उद्ध्वस्त केले आहे. उत्तर प्रदेशच्या कानपूरहून औषधांच्या बाटल्यांची ऑर्डर देऊन छत्रपती संभाजीनगर मार्गे नाशिक मालेगावमध्ये नशेसाठी तस्करी होत होती. या रॅकेटचा अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाने पर्दाफाश केला. यात एकूण 41 आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 13 आरोपी अटक करण्यात आले. या आरोपींचे गुन्हे शाखेने मोती कारंजा, जुना मोंढा या भागातून सेंटर नाक्यापर्यंत धिंड देखील काढली. तर नशेचा बाजार जर कोणी करत असेल तर त्याची माहिती पोलिसांपर्यंत द्यावी असे आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आले.
हे जे आरोपी आहेत हे सिरप विकताना मिळून आलेले आहेत. यांना अशा पद्धतीनं शहरामध्ये जे कोणी बटन, सिरप, गांजा विक्री करल आणि ते मिळून येईल त्यांची यापुढे भविष्यात अशाच पद्धतीनं सिटीमध्ये मिरवणूक काढण्यात येईल. आज रेंटीपुरा, पायजीपुरा आणि मोठी कारंजामधून हे यांची धिंड काढण्यात आलेली आहे.
किती आरोपी?
एकूण 13 आरोपी आहेत, 2 आरोपी तपासकामी बाहेर आहेत, हे एकूण 11 आरोपी होते.
तर पोलीस स्टेशनमध्ये यांच्या काही केस वगैरे दर्ज आहे का यांच्या नावावर?
ते आहे तुम्हाला ते बाकी माहिती शेळके साहेब. Okay, thank you.
बीडमध्ये बंजारा समाजाच्या लाखोच्या संख्येने मोर्चा पार पडला. ST प्रवर्गामध्ये आमचा समावेश करा अशी मागणी घेऊन हा मोर्चा काढण्यात आला होता. त्याच अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे बीड जिल्हा दौऱ्यावर आले असता बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. त्यावेळी चर्चा करून बंजारा समाजाच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले.
माझी पण कळकळीची तुला विनंती आहे की कालच मोर्चा झालाय आणि आम्ही आजच चर्चा केली, फक्त ते माहिती तर मागवली पाहिजे. हा, इंद्रनील पण होते, ते प्री कॅबिनेटला इंद्रनीलने पण हा मुद्दा काढला. आम्ही सकाळी 11:30ला प्री कॅबिनेट घेतली, 12ला कॅबिनेट. चला पुढचे.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे आपल्या लाडक्या बाप्पाकडून वचन घेत कोकणात रत्नागिरीत ठिकठिकाणी 21 दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. अगदी पारंपरिक पद्धतीने बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. 21 दिवस आपल्या भक्तांकडून मनोभावे सेवा करून घेतल्यानंतर बाप्पाला भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात पण जड अंतःकरणाने निरोप दिला. तर यावेळी खऱ्या अर्थाने कोकणातील गणेशोत्सवांची सांगता झाली. गेल्या 36 दिवसांपासून लांजा नगरपंचायत हद्दीतील वादग्रस्त असलेल्या लांजा कोत्रेवाडी येथील प्रस्तावित डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी येथील ग्रामस्थांच्या वतीने साखळी उपोषण छेडण्यात आले. जोपर्यंत प्रशासन डम्पिंग ग्राउंड रद्द होण्याबाबत कोणत्याही प्रकारचे ठोस आणि लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत विरोधातील उपोषण आणि संघर्षाचा लढा असाच कायम चालू ठेवण्याचे निर्धार ग्रामस्थांनी केले आहेत. यावेळी उपोषणाला बसलेल्या ग्रामस्थांची माजी खासदार विनायक राऊत यांनी भेट घेतली. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. या संदर्भात रत्नागिरीचे जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून डम्पिंग ग्राउंडबाबत लवकरात लवकर निर्णय करावा, तसेच या संदर्भात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी देखील व्हावी अशी मागणी यांनी त्यावेळी केली आहे.
तुषार बाबरबद्दल मी याच्यावर सुद्धा मी 2-3दा बोललो. आमचे रवी डोळस यांनी फोन लावून दिला होता, पण त्या माणसाचा अनुभव आम्हाला खूपच घाणेरडा आहे. मी याला सांगतो, मी त्याला सांगतो, मी त्याला सांगतो. याच्यात तुषार बाबरचीच पूर्ण इन्क्वायरी होऊन हा प्रकरण निकाली काढणं आवश्यक आहे माझ्या मते. कळलं का? पण कोणत्या परिस्थितीमध्ये लोक एवढे आक्रंदन करतात, ऊन, पाऊस, वारं, वादळ कशाची पर्वा न करता एक पोट तिडकीने ज्या विषयाची मांडणी करून शासनाकडे दाद मागतायत त्याची दखल न घेणं हे योग्य नाही ना. 34 दिवस झाले ना, गणपती उत्सव पूर्ण दिवस. येस, 24 आवर्समध्ये याच्यावर कोणत्या परिस्थितीत तुम्ही निकाल काढा साहेब. हां, ओके ओके, ठीक ठीक ठीक.
म्हणजे एक तर आचारसंहितेमध्ये एवढी मोठी ॲग्रीमेंट होऊच शकत नाही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची परवानगी घेतल्याशिवाय. कलेक्टरना माहितीच नाही याने कधी ॲग्रीमेंट केली, कधी पेमेंट केलं. या इथले मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी कोण? कलेक्टर, जिल्हाधिकारी ना. त्यांना माहितीच नाही याने कधी काय झालं ते. हे सगळे साटे लोटे मी त्या दिवशी मीटिंगमध्ये पण बोललो ना मी. एक 2-1 कोटीची जमीन 5 कोटीला खरेदी करतात, मग किती त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आणि केवळ आणि केवळ त्या मालकाने 3 कोटी देतो म्हणाले म्हणून ती कायदे कानून धाब्यावर बसून ॲग्रीमेंट झालेली आहे 6 कोटी 36 लाख. आणि जमिनीचं व्हॅल्युएशन किती आहे काय तेवढं आहे तिथे. मग लुटायचं लुटायचं म्हणजे नगरपालिकेला, गव्हर्नमेंटला लुटायचं आणि लोकांचं जीवन तुम्ही कचऱ्यामधून रोगराईमध्ये कशाला ढकलता? कळलं का? तेच आहे. आता त्यांनी 24 आवर्सची मुदत मागितलेली आहे. तहसीलदार मॅडम आहेत, CO पण नवीन आलेलेच आहे. तर नक्की ह्या लढ्याला यश मिळेल 100%, मला खात्री आहे. कळलं का? तर बाकी जर आहेत तर त्यामुळे तुम्ही अत्यंत शांतपणे लोकशाही मार्गाने हा जो लढा चालू केला हे महत्त्वाचं.
भिवंडी शहराचा विकास आराखडा नुकताच प्रकाशित झाला असून त्यामध्ये अनेक ठिकाणचे आरक्षण बदलण्यात आले आहेत. याबाबत अनेकांकडून आमदार रईस शेख यांच्यावर टीका केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार रईस शेख यांनी शिष्टमंडळासह आयुक्त अनमोल सागर यांना निवेदन देऊन कल्याण रोड येथील बाधित होणाऱ्या मालमत्ता कारखान्यांची नुकसान भरपाई द्यावी, तसेच या रस्त्यावरील धार्मिक स्थळांना अभय देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
बघा, असं आहे, आरोप जे केले जातात ना ते तर होत असतात, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. पहिले तर असं आहे की DP प्लॅनबद्दल मी सभागृहामध्ये माझी भूमिका एकदम स्पष्ट केलेली आहे की DP बद्दल जे करप्शन आहे त्याच्यावर कारवाई व्हावी. DP मध्ये जे रोड आपण रुंदीकरण करतात त्याच्यामध्ये कॉम्पन्सेशन पॉलिसी मुंबईच्या स्तरावर व्हावी. धार्मिक स्थळ, मंदिर, मस्जिद, दर्गा, बुद्धविहार कोणतेही धार्मिक स्थळाला हात लावू नये, ही सगळी पार्श्वभूमी आहे. त्याच्यावर विरोधक त्यांचं तर कामच आहे काहीतरी बोलायचं. DP plan जे होत आहे ते पारदर्शक आहे आणि लोकांची तक्रार आहे तर आम्ही पण बोलू त्याच्यावर, आम्ही बोलतच आहोत त्याच्यावर.
ज्या पद्धतीनं कल्याण रोड परिसरातील 6 ठिकाणचे आरक्षण बदलण्यात आले आणि त्याचाच फायदा बिल्डरांना भेटेल असा आरोप केला जात आहे.
असू दे ना, त्याची सखोल चौकशी शासनाने करावी, त्याची सखोल चौकशी SID लावावी, ACP लावावी, त्यात दुमत नाही. तथ्य आणावे, त्याच्यावर कारवाई शासन करेल याची दक्षता आम्ही घेऊ.
उपमुख्यमंत्री अजित पवार छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले असता त्यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याच्या नंतर प्रथमच पक्ष कार्यालयाचे शहरामध्ये उद्घाटन होत असल्याने येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने या पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी आढावा बैठकीचे आयोजन केले होते. यावर शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी टीकास्त्र सोडले आहे. मागील वर्षभर आम्ही हेच सांगत आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासनावर कोणाचाही वचक राहिलेला नाही. जिल्ह्यात सगळीकडे हप्तेखोरी होत असून याची सुरुवात सत्ताधाऱ्यांकडून होत आहे. म्हणजेच या जिल्ह्याचे पालकमंत्री हे कुचकामी ठरले असून हे त्यांच्या महसुलात कुचकामी ठरले असून हे त्यांच्या महायुतीतील एका मंत्र्याने सांगितले. तसेच मंत्री योगेश कदम यांनी भ्रष्टाचारी लोकांवर गुन्हे दाखल करा असे देखील सांगितले. मात्र हेच गृहराज्यमंत्री लेडीज बार चालवतात. ज्या मंत्र्यांवर आरोप आहेत ते आम्हाला काय शिकवणार असा सवाल जिल्ह्यातील 2 नंबरवाले करीत आहेत, अशी टीका वैभव नाईक यांनी केली आहे.
त्याचबरोबर खरं तर योगेश कदम यांनी काल ह्या अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करतो, ह्या वाळूचोरांवर गुन्हा दाखल करा, भ्रष्टाचारावर गुन्हा दाखल करा सांगतायत. 2 नंबरवाल्यांवर आम्ही खपून घेतलं जाणार आहे. खरं तर ह्याच गृहमंत्र्यांचे खरं तर 2 नंबर चा धंदा असलेला लेडीज बार परवानगीशिवाय हे चालवत आहेत. त्यामुळे ज्या मंत्र्यावर स्वतःवरच गुन्हे आहे, स्वतःवरच 2 नंबरचा धंदा असल्याचे आरोप होत आहेत, ते आम्हाला काय शिकवणार असा आता उलटा सवाल सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 2 नंबरचे जे व्यापारी आहेत, जे 2 नंबरचे भ्रष्टाचारांनी करतायत, ते या ठिकाणी करतायत. त्यामुळे योगेश कदम यांनी खरं तर आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना तत्वज्ञान करण्यापेक्षा आपण काय करतोय याचा खरं तर विचार केला पाहिजे.
काल महायुतीचे एक मंत्री योगेश कदम यांनी सिंधुदुर्गात येऊन अनेक अधिकाऱ्यांची कानउघडणी केली की अधिकारी काम करत नाहीत, अधिकारी भ्रष्टाचार करतायत. खरं तर गेले वर्षभर आम्ही हेच सांगतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवर, प्रशासनावर कोणाचा वचक राहिला नाही, सगळीकडे हप्तेखोरी होते आणि याची सुरुवात सत्ताधाऱ्यांकडून जास्त प्रमाणात होते. आणि त्यामुळे आम्ही जे वर्षभर सांगत होतो की या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे हे अपयशी ठरलेले आहेत, कुचकामी ठरले आहेत, प्रशासनावर त्यांचा वचक नाही, तेच आज त्यांचेच एका पक्षाच्या सत्तेतल्या मित्रपक्षाच्या एका मंत्र्याने काल सांगितलं. आणि त्यामुळे आम्ही जे विरोधक म्हणून फक्त विरोधासाठी विरोध करत नाही, तर प्रशासनावर वचक नाही, पालकमंत्री निष्क्रिय आणि कुचकामी ठरलेत, हे काल योगेश कदम यांच्या कालच्या आढावा बैठकीमुळे दिसून आलं आणि त्याच्यावर पालकमंत्री कुचकामी आहेत याच्यावर शिक्कामोर्तब झालं.